नमस्कार, समुद्रपूर 24 एक नवीन शोधमध्ये आपलं स्वागत आहे. तोंडा हाताशी आलेला घास कसा गेला आकाशी उडून, शेतकऱ्यांनी जपले पोटाशी, आटविले रक्त, पेटविले कष्ट. समुद्रपूर तालुक्यातील उमरी या गावातली बातमी आपल्यासमोर येत आहे. शेतकऱ्यांनी तब्बल 8 एकरातले सोयाबीन हे आपल्या शेतामध्ये पेटवून टाकलेले आहे. त्या शेंगाच्या दानामध्ये काही जीव राहिलेला नाही, तर त्याला कापून, त्याला काढून, त्याला घरी नेऊन काय अर्थ? त्यामुळे शेतकऱ्यांनी तब्बल 8 एकरातले सोयाबीन आपल्या शेतामध्येच पेटविले. उमरी या गावातील रुमदेवजी ठेंगणे असे या त्या कास्तकाराचे नाव. या कास्तकारांनी तब्बल 8 एकरातले सोयाबीन आपल्या शेतामध्ये पेटवून टाकले. या बातमीने समुद्रपूर तालुक्यामध्ये धुमाकूळ घातलेला आहे.